दरम्यान manoj jarange patil यांना मुंबई उच्च न्यायालयाकडून धक्का मिळाल्याच्या नंतर आता वकील gunaratna sadavarte यांनी जरांगेंवरती टीकेची झोड उठवली आहे. बघूयात.
तर न्यायालयाने जे निर्णय दिलेले ते तुम्ही पाहिले का, तुमची प्रतिक्रिया काय?
न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत. आज बंबई के लोगों के लिए ये बहुत बड़ा दिन है. फिर से एक बार किताब में लिखा जाएगा, इतिहास में लिखा जाएगा कि बंबई को जो कोई डिस्टर्ब करने के लिए आगे बढ़ेगा, कानून उसको अपनी जगह दिखाएगा. आणि म्हणून जरांगेला कायद्यानं आता जागा दाखवलेली आहे. जरांगेला आझाद मैदानात येता येणार नाही, कारण जरांगेकडे कोणती परवानगीच नाही. आणि बेपर्वा, बेपरवानगी, बेकायद्याची मंडळी जमू शकत नाहीत हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. हे भारतीय संविधानाच्या आर्टिकल दोनशे सव्वीस या अधिकारामध्ये न्यायालयाने जे आहे आपला आदेश देताना रिस्ट्रेन केलेला आहे आणि त्याच्यामुळं कायदा सर्वंकष मोठा असतो, कायद्यापेक्षा जरांगे मोठा नसतो. जरांगेची जी लांब लांबलेली जीभ आहे, महिलांच्या बाबतीत घालून पाडून बोलणे, आई बहिणी काढणे, हे जरांगे लक्षात ठेव. आज तुझं हे सगळं वर्तन न्यायालयासमोर चालू शकत नाही.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा या न्यायालयाने नोंद केलेला आहे की गणपतीचा काळ आहे, त्यामुळे अनेक प्रमाणात गर्दी असते, त्यामुळे कुठलीही रहदारी वाहतूक विस्कळीत होऊ नये, त्यामुळे ही परवानगी देण्यात आलेली आहे.
ते काय लक्षात ठेवा की आम्ही काल आमची तक्रार रितसर पोलीस तक्रारी सुद्धा आम्ही केल्यात, त्याचबरोबर आम्ही नोटीस सुद्धा दिलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता जरांगेला आणि आज आम्ही न्यायालयात आम्ही सुद्धा अर्ज केलेला आहे. दो आमचा अर्ज आहे, एक जनहित याचिका आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आज हे न्यायालयाने जे सांगितलेलं आहे त्या त्या निर्णयाचं सगळ्यांनी स्वागतच करावं लागते, कारण न्यायालयापेक्षा कोणी मोठं नाही आणि जरांगे सुद्धा मोठा नाही. आणि त्यामुळं जे काही पॉलिटिकल फादर आहेत जरांगेचे, त्यांनी आता जरांगेला सांगितलं पाहिजे. आता कोण पॉलिटिकल फादर आहे ते वेगळं सांगायची गरज आहे का? राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी sharad pawar वायू गतीने गेले होते अंतरवलीला, उद्धव आणि एकीकडे तर सांगायचं की नाही आमचा पाठिंबा नाही, आतड्यातले कातड्यातलं राजकारण करणारे हे राजकारणी जे आहेत, उद्धव असतील sharad pawar असतील, त्यांनी आज निषेध करणार आहेत की नाही? एका सार्वजनिक आयुष्य जगणाऱ्या एका महिलेच्या बाबतीमध्ये जरांगे हाणून पाडून बोलतो, हा एखाद्या आईला अपमानित होईल असं बोलतो, त्याचा निषेध sharad pawar ट्विट करून करणार आहेत की नाही? uddhav thackeray बोलणार आहे की नाही? ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जरांगेचं आंदोलन जरी दिसतं असलं तरी जरांगेचा आत्मा हा राजकीय आहे आणि हा सूड घेऊ आहे, हा डिस्टर्बन्स करण्यासाठी आहे. राजकारण नाही तर जरांगे त्याच्या पुढे जाऊन एखादा कुणाचा तरी टूल आहे. जरांगे हे हे जे आहे, जरांगे हे फायदा तोट्याचा हिशोब आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतंय की जरांगेने आता समजून जावं की जरांगेचा हे बेकायदा कोणतीच कृत्य चालणार नाही, भविष्यात चालणार नाही.
न्यायालयाने असं सुद्धा म्हटलंय की एकंदरीत ह्या ठिकाणी नाही पण राज्य सरकारने त्यांना खारघर नवी मुंबईच्या कुठल्या तरी ठिकाणी जागा बघून द्यावी.
बघा, आधी त्याला अर्ज तर करू द्या, परवानगी तर मागू द्या. काहीच नाही, मी कायद्यापेक्षा मोठा आहे. त्याची बघा कशी भाषा आहे, म्हणे चाटतात चपला, किती माजलाय तो जरंग्या, किती माजलाय तो जरंग्या, किती माजलाय तो जरंग्या. चपल्या चाटतो चाटतात म्हणताय, हाणून पाडून बोलताय, हा कोणाला टमरेल म्हणताय, कोणाला म्हणताय उठवून लावतो, यांचा बाजार उठवतो. त्याची किती माजलेपणाची भाषा आहे, किती मगरुरीची भाषा आहे, किती खालून हलून पाडून हलकटपणाचं बोलतोय हा जरंग्या. त्याच्यामुळं पोलिसांनी जरंगेचा आता लाड थांबवावा, राजकारण्यांनी याच्यात हस्तक्षेप करू नये, कारण जरंग्यामुळं काही पोलीस अधिकारी जखमी झाले होते, त्याच्यामध्ये आणखी जरांगे आरोपी झालेला नाही, ती याचिका सुद्धा प्रलंबित आहे. जरंगेला अटक होणं आणि जरंगेला कायदा कळणं, त्यानंतरच मला वाटतं जरंगेच्या ऍक्टिव्हिटी थांबतील.
खरं तर त्यांनी असं म्हटलं की मुंबईच्या आझाद मैदानासाठी आम्ही अनेक ठिकाणी मागणी आणि अर्ज केले होते आणि न्यायदेवता योग्य तो न्याय आम्हाला देईल.
आता कोणता, आता तर निकाल दिलेला आहे, दोन आठवडे तर Jarange stop that, stop that, stop that, no entry in Azad Maidan, गैर कानूनी azad maidan में जरंगे तू नहीं आंदोलन कर सकता, ये डंके की चोट पे तू समझ लेना चाहिए.
मुंबईत येऊ दिलं जाणार नाहीये, तुमच्या याचिकेला योग्य ते उत्तर दिलंय का न्यायालयाने?
अरे भाई, हमने कह दिया ना, न्यायालय के निर्णय का हम स्वागत करते हैं, पुरजोर स्वागत करते हैं. अक्खी बंबई न्यायालय के निर्णय का स्वागत करती है. अरे बंबई economic capital है, जरंगे जैसे लोग बंबई को डिस्टर्ब करने की कोशिश करते हैं, ultimatum की भाषा करते हैं. ultimatum की भाषा किसकी होती है? आतंकियों की होती है. ultimatum की भाषा करने की जरूरत क्या है? संविधान के रूप में बोले, संविधान के साथ चले, हे महत्वाचं आहे. जरंगेची भाषा ही अत्यंत अतिरेकी स्वरूपाची आहे, ती चालत नाही.
निर्णय न्यायालयाने दिला तरी जरांगे मुख्यमंत्र्यांवर जे ते टीका करताना पाहायला मिळतात, ते बोलतात फडणवीस आडकाठी करण्याचा प्रयत्न करतात.
बघा, जरंगेचं हे आणखीन एक अंग आहे. जरंगेला याच्यातून मायलेज मिळवायचं असते. त्याचं कारण असं आहे की eknath shinde साहेबांच्या बाबतीत गोड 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 गुळगुळ गुळगुळ गोड गोड बोलायचं आणि त्यानंतर मग सांगायचं की eknath shinde साहेब चांगले आहेत, म्हणजे मराठा लिडरशिपमध्ये सांगायचं की मी किती मराठा पॉलिटिकल मसीहा आहे, आणि त्याच्यातून जे आहे आपले रेतीचे जे मोजमाप करायचं, टिप्परची मोजमाप करायचे, किती टिप्पर वाढले, किती रेती वाढली, किती वाळू कमी झाली, त्याच्यामुळं हे फायदा तोट्याचा बिझनेस आहे. आणि मराठा इतर मुख्यमंत्री कोणी असतील किंवा मंत्री कोणी असतील, मग भुजबळ साहेब असतील, नुसतं तो मुख्यमंत्री महोदयांना थोडंच बोलतोय, तो यांना सुद्धा बोलतो, भुजबळ साहेबांना सुद्धा बोलतो, तो मुंडे साहेबांच्या बाबतीत सुद्धा बोलत होता. म्हणजे तो काय करतो, स्वतःला मराठा मसीहा, पॉलिटिकल मसीहा व्हायला पाहतो आणि त्याच्यातून मग बेरजेचं राजकारण, मग बेरजेचं राजकारण, मग बेरजेचं राजकारण. जरंग्याचं काय हो, कमाईचं राजकारण, कमाईचं राजकारण, कमाईचं राजकारण.
तर हायकोर्टाचा निर्णय आलेला आहे आणि त्यानंतर आता gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावरती ही टीका केलेली दिसतेय. टीकेची झोड उठवलेली आहे आणि.